नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी पावभाजीची रेसिपी बनवलेली, चला दाखवते. सर्वात आधी मी मिक्स भाजी घेतलेली, वाटाणा, बटाटा, फ्लावर, शिमला मिरची, गाजर हे मिक्स करून कुकरमध्ये धुवून घेतलेले आणि शिजवून 3 शिट्ट्या काढलेल्या आहेत. हे बघा, मी गाळ केलेले त्याचं मिक्सरमध्ये कांदा टमाटर बारीक करून घेतलेले. इकडं तेल गरम केलेले कढईमध्ये, त्यात मस्का टाकला आहे, त्याच्यामध्ये कांदा अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि मग कांदा टाकलेला आहे. मग कांदा लाल झाला ना, मग तेल टमाटर टाकलेले. टमाटर लाल झालं ना, मग त्याच्यामध्ये सुका मसाले टाकून घेते, लाल मिरची पावडर, धनिया पावडर आणि पावभाजीचा मसाला टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि मग त्याच्यामध्ये आपण पावभाजीचं केवी शिजून घेतली होती ती टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायची सगळं. त्याच्यामध्ये थोडं त्यातलं पाणी टाकून घेते. तुमच्या मनावर तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट पाहिजे. त्याच्यावर सुके मसाले टाकले वापस, धनिया पावडर, गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट मसाला. इकडं तेलामध्ये जिरे टाकलेत, कढीपत्ता टाकला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आणि त्याचा तडका दिलेला आहे. ते साईडला उतरून ठेवते. इकडं मस्का टाकून पाव गरम करून घेतलेले आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.